मग येणाऱ्या कालामध्ये काही तसंच नाव टिकवण्यासाठी अजून काही नवीन
नवीन खरेदी घेतली हा एक छोटा, त्यांनी पण चार शर्यती केल्या याच्यासोबतच केल्या याच्यासोबत.
चार शर्यती केल्या याच्यासोबतच पळवून आता खूप मोठा काल गाजवलेला आहे बच्चानी कुठेतरी. बघा मला वाटतं या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये बच्च्याचं पण एक नाव आहे, काय बोलाल?
हा, मी वयाच्या पंधरा वर्षापासून बैलगाडी पळवतोय. हो, आज पायऱ्यात पळव, उद्या गाडी पण होतंय. हल्ली काय कोणचा कोणा पण कोणचा कोण पण बैल घेऊ शकते ना, त्याच्यामुळे शर्यत होऊ शकते. काय पण खावला गेला तो पालणारच आहे, पालणार असला तर. जो कमी पळत असेल त्याला काही सोना घातला तरी पालणार नाही असं आहे.
बरोबर. अ, समोर तुम्ही बघू शकता खूप मोठा काल गाजवलेला असा कृष्णा शेठ कटेकर भंगारपाडा यांचा बच्चा, स्वतः चालक स्वतः मालक. बघा अजून परत बैल पळतोय. आता माझ्या चॅनलला तर चार वर्ष झाली, चार वर्ष झाली मी या बैलाचे अपडेट देत असतो. आता काही दिवस नव्हती, पण आज खिडकाळीच्या मैदानामध्ये चांगला गुलाल घेतलेला आहे दादांनी, ते विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, भरपूर दिवसानंतर आपली मुलाखत होते. अ, कसं काही नियोजन चालू आहे आता बच्च्याचं?
आता आज आम्ही आशिष आदायच्या आशिषला दिला होता एक बैल सांगून सांगत, पण चांगली शर्यत मारली आज पण बैलाने.
बरोबर.
आता किती दिवस आपली घरचीच गाडी पळते, पण ते त्यांनी पण आपल्याला बिरजा दिलेला आहे बच्च्याशी, त्याच्यामुळं आज आपण त्याला दिला, त्याचा पण गुलाल झाला.
बरोबर. आता त्यांच्या कुठल्या वासरामध्ये पळाला?
त्याचा नवीनच वासरू आणलं त्यांनी साताऱ्यावरून सफेद, पण चा चांगला पाला, त्याच्याशी पाला.
त्याच्यामध्ये पळवला. आणि काय फोनवर झाला का कॉन्टॅक्ट?
मोबाईलवर शरद फोनवर जमली होती त्याची, आपण त्याला त्याची एक बैल सांगून आपण बैल दिला होता.
म्हणजे आपला लपून होता बच्चा.
आपला बैल लपून होता.
बरोबर. आता खूप मोठा काल गाजवलेला आहे बच्चानी कुठेतरी. बघा मला वाटतं या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासामध्ये बच्च्याचं पण एक नाव आहे, काय बोलाल?
बच्चा अद्यापरे जसा पहिल्यांदा पळवतो तसाच अद्याप पळतोय, पण पायऱ्या चांगला असेल तसा पळतो तो.
बरोबर आहे.
बैल जसा भेटेल तसा बैल बच्चा पळतो अद्याप.
आता पायऱ्यांचं नियोजन कसं काय, कारण तुम्ही स्वतः गाडी पळवतात तर काय तुम्हीच का सर्वांचा सल्ला असतं?
नाही, सगळ्यां सर्वांचा सल्ला असतो. आशिष कटेकर, प्रतीक पाटील, प्रीतम कटेकर हे सर्व सगळं हेच करतात. जास्त जास्त आशिष कटेकर पायऱ्याचा बघतो त्याचा.
बरोबर आहे. आता भाऊ तुम्ही खूप वर्षापासून गाडी पळवतात, बच्च्याची पळवायची याच्या आधी पण गाडी पळवायचं का?
हा, मी वयाच्या पंधरा वर्षापासून बैलगाडी पळवतोय. हे पळ हे बघ,
बरोबर आहे. आता बच्चा आल्यापासून काय म्हणजे काय बदल, नाव काय झालं, काय बोलाल तुम्ही?
नाही पहिले बच्च्यापेक्षा पण अगोदर पिंट्या टायगर जास्त पळवत होता, पण त्याच्यापेक्षा नाव बच्चांनी माझा जास्त नाव केलाय.
बरोबर आहे. कुठेतरी मला वाटतं एक गाडी ती मला वाटतं जरी हरली असेल पण तिची चर्चा अखंड मला वाटतं बि- बिंजोर क्षेत्रामध्ये राहील, बकासूर सोबत पळालेल्या देसाईच्या मैदानामध्ये.
हा, बकासूर देसाईच्या मैदान पळला.
बरोबर. आता आजचा जो नियोजन केला, अं, तुम्ही सांगितलं कुठेतरी लपून दिला होता बैल, काय बोलाल या खेळाबद्दल? बघा आता आज पैऱ्यात प- पळालं ना तर उद्या लगेच गाडी पण होतं आपली.
हो, आज पायऱ्यात पळव, उद्या गाडी पण होतंय. हल्ली काय कोणचा कोणा पण कोणचा कोण पण बैल घेऊ शकते ना, त्याच्यामुळे शर्यत होऊ शकते.
बरोबर आहे.
आता आशिष कटेकर जास्त माझा पायरा करतो तो ना, त्याच्या नियोजनमध्ये सर्व चालते.
बरोबर आहे. आता तुम्हाला हा खेळ कसा वाटतो, कारण पूर्वीचा खेळ तुम्ही बघितलेला आहे.
पूर्वीचा खेळ आपला काय हांडा बालदी होता, कसा पैशांवर असता, आता पैशाचा खेळ निघाला.
बरोबर. नाही, यो पैऱ्यांचा आता जो पैरे पाहिलं पूर्वीच्या कालामध्ये ना, पैरे पण ना मला वाटतं खूप वर्ष वर्षभर टिकून राहायचं पैरे.
पहिलं जास्त करून स्वतः स्वतःचीच पलाची किंवा पैरा केला तर तो फुटतच नव्हता लवकर. आता आज दर अड्ड्याला नवीन पायरा होते, नवीन पायरा होते.
दर अड्ड्याला नवीन पैरा. बरोबर. आता मला वाटतं येणाऱ्या अड्ड्यामध्ये बच्च्याचा अजून दुसरा कुठला पैरा असेल.
हा अजून दुसरा दुसरा पायरा होऊ शकते.
बरोबर. काय सांगाल, एक भंगारपारचं नाव ना मला वाटतं अखंड मुंबई बिंजोरला खूप जास्त टिकून ठेवला तो बच्च्याने.
हो, आता जवळजवळ अंदाज पाच वर्ष पलते पलते तो तो म्हणजे बैल असेल तसा पलते, कमी पलतच नाही तो. बैला बैलाला तोड देऊनच चालणार तो.
बरोबर. आणि मला
पण दोन्ही बैल पळाल्याशिवाय शरद जिंकत नाही असं पण आहे.
बरोबर.
पण बैल बाय बैल असेल तसा पलते बैल.
आणि तुम्ही स्वतः गाडी पळवतात, अं, तुम्ही एक काय अनुभव घेतलाय की एखाद्या दावणीला असा बैल घडला तर त्याला कसं आपण सांभाळायचं किंवा कसं काय नियोजन करायचं, काय बोलाल?
बैल पलत असला ना तो नियोजन बरोबर होतं आणि त्याला काय पण खावला गेला तो पळणारच आहे, पळणार असला तर. जो कमी पळत असेल त्याला काही सोना घातला तरी पळणार नाही असं आहे.
बरोबर. अं, मला वाटतं एक एक चॅनलवर, यूट्यूबच्या चॅनलवरती बच्च्याची एक रील व्हायरल झालेली, खूप जास्त मला वाटतं चाळीस ते पन्नास लाख लोकांनी बघितली. छोटा मुलगा एक बसलेला होता त्याच्यावर ती रील,
हा नातू माझा तो.
नातू ना तुमचा कुठेतरी, ती मला वाटतं खूप जुनी रील आहे.
हा हा
त्यावेळेला मला वाटतं बच्चा किती वय किती होता त्यावेळेला?
वय म्हणत ते त्याचा दुसराच असेल, म्हणजे दोन दोन अडीच वर्षाचा असेल समजा.
दुसऱ्यामध्ये दोन अडीच वर्षाचा ना. आता वय किती झालं त्याचं? आता दाती पूर्ण झाला का?
आता जाती पूर्ण झाला आहे, म्हणजे आपण एक वर्ष आणलेला आणि ती पाच वर्ष म्हणजे सहा वर्ष चालू आहे.
सहावा वर्ष म्हणजे तुमच्या दावणीला पळतोय.
हो,
आणि कुठेतरी आता जसं त्यांनी नाव केलं आहे, मग येणाऱ्या कालामध्ये काही तसं नाव टिकवण्यासाठी अजून काही नवीन
नवीन खरेदी घेतली हा एक छोटा, त्यांनी पण चार शर्यती केल्या याच्या सोबतच केल्या, याच्यासोबत बिना गाडी बांधून पलते तो पण.
चार शर्यती केल्या याच्यासोबतच पळून. बरोबर. आणि वासरू जातीवंत आहे, काय नाव आहे त्याचं?
पिंट्या लहान कार्पिओ मध्ये आणलेला आहे त्याला, सहा महिन्याचा असताना खरसुंडीच्या यात्रेची.
पिंट्या. म्हणजे स्कॉर्पिओ मध्ये टाकून आणला.
हा मागच्या शिटा कार्पिओच्या खोलल्या त्या पुढे ढकलल्यानं मागच्या बाजून कार्पिओ त्याला आणला मी धरून.
बरोबर. म्हणजे या प्रवास पण मला वाटतं पाच ते सहा तासाचा असेल.
हो, पा जास्त सात तास सात तास लागलं.
सात तासाचा प्रवास.
हा
मग कसं काय मॅनेज केला मग त्याला अंतर काही त्रास वगैरे?
काय त्रास दिला नाही त्यांनी. फक्त एकदा पारगाव खंडाल्यानं हॉटेलला जेवायला उतारलो तेव्हा त्यांनी लघवी आणि संडास केली, तोपर्यंत घरी येईपर्यंत नाही केली, पहिल्यांदा पण नाही केली, घरी डायरेक्ट आल्यावर परत केली.
बरोबर. म्हणजे जसं आता तुम्हाला काय वाटतं, जसं बच्च्यानी त्याचं नाव केलंय, मग पिंट्या पण नाव करेल का, काय वाटतं?
शंभर टक्के पिंट्या पण बच्च्यापेक्षा पण जास्त नाव करायला पाहिजे तरी असं आमचा मत आहे.
बरोबर आहे.
आम्ही सगळं जण हे होतो ना, सर्व आम्ही खरसुंडीला होतो, सगळ्यांच्या चॉईसमध्ये तो घेतला.
बरोबर आहे. आणि कसं काय निवड, म्हणजे तुम्ही जसं सहज फिरायला गेलेले का काय?
सहज मजा बघायला गेलो, कसं लोका काय कोण सांगते दोन लाख किंमत आहे, कोण पाच लाख सांगते वासरांची, तर आम्ही मजा बघायला गेलो, तो चांगला भेटला म्हणून भेटला, तीस हजार शंभरला घेतला तो.
बरोबर आहे. तीस हजार शंभरला.
हा
मला वाटतं मित्रांनो बघा, मुंबई बिंजोरचा एक मोठा भविष्य तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये दिसणार आहे पिंट्या. आणि तो पण एक अशा गाडा मालकाच्या दावणीला ज्यांचा खूप मोठं नाव आहे, कृष्णा शेठ काटेकर, त्यांनी एक मोठा बैल घडवला बच्चा. आणि आ- तुमचा आधीचा काल कसा होता, काय सांगाल तुम्ही?
आधीचा काल पण आपला चांगला होता, पिंट्या टायगर बोलत होता, वजीर संजय बोलत होता, सतरा वर्षापूर्वी मी चार लाख एकसष्टला एक संजय म्हणून घेतला होता, तो पण असा माझा महाराष्ट्र नाव करूनच गेला.
बरोबर. म्हणजे कुठेतरी दावणीला जी पण बैलं येतात ती मला वाटतं नावारूपालाच येतात.
सगळी टॉपचीच बैला घेतो मी आणि नाव करूनच जातात माझं ते.
बरोबर आहे. आणि टॉपचाच खेळ कायम तुमचा सुद्धा असतो.
हा, टॉपचाच खेळ करणार, बिंजोरवर नाव फिरवणार आपण.
बरोबर आहे. आता काही माग थोडासा बॅक पॅच पण चालू होता, बच्च्याला थोडासा त्रास पण होता त्यावेळेला मला वाटतं बरेचसेच मैदानामध्ये बच्चा नव्हता दिसत, काय झालता?
हा, मागच्या मे महिन्यात तो जरा आजारीच होता, जरा छात कप झालता त्याला, त्याच्यामुळे तो कमी पळत होता. तर मग तो आम्ही हाणलाच नाही लास्टच्या मे महिन्यात गेल्या वर्षी.
म्हणजे कुठेतरी एक महिन्याचा विश्रांती दिली त्याला.
हा, विश्रांती.
आणि मला वाटतं बिंजोरलाच पळतोय ना तीन फेऱ्यांना आहे ना?
तीन पिराला जरा कमी पळतो तो, बिंजोरला पळते.
बरोबर आहे. आतापर्यंत काही बच्च्याच्या झालेल्या गाड्या भले समोरच्या गाडीचं न नाव घेताना तुम्ही काय सांगाल आठवणीच्या गाड्या तुमच्या?
बऱ्याच गाड्या आम्ही मारल्या अशा, सगळ्या प्रेमाची शर्ती झाल्या, पण गाड्या सगळ्या टच टच टॉपच्याच गाड्या मारल्या आपण.
बरोबर. काही एखादी अशी गाडी जशी आता तुम्हाला वाटलं असेल तुम्ही स्वतः चालवतात आणि स्वतः पळवतात गाडी, अं, खूप पाठीमागे राहिली पण बच्चा आणि समोरच्या बैलाने ती गाडी खेचून तिथं गुलाल मिळवला, अशी एखादी गाडी काही आठवणीची?
गाड्या बऱ्याच झाल्या हो, पण कोणचं नाव घेणं बरोबर नाही ना.
बरोबर. नाव न घेता तुमच्याच जोडीचंच नाव घ्या ना तुम्ही. एखाद्या वेळेला समजा या या मैदानाला ही जोडी पळालेली आमची, पण तिथं असं वाटलं की आम्हाला ही गाडी अं, आमची खूप पाठीमागे राहिली पण तिथं गुलाल घेतला.
बोनिवलीला पण तो समीर भोईरचा
हा, बोनिवलीला पण समीर भोईरचा आणि आपला बैल जवळजवळ तीन ते चार छकडे मागं होता,
बरोबर आहे. आणि तिथं गुलाल घेतला.
तरी गुलाल घेतला झेंड्यावर.
बरोबर आहे.
झेंड्यावर मारली तरी पण फारकानच मारली, छकड्यानेच मारली, तीन चार छकडे मागं असून.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता काही मैदानं तुमच्या आठवणीची तुम्ही आता बघतात, आता ही खूप सारी नवीन नवीन मैदानं होतात, जसं आता बोरीची वारी या वर्षी नवीन, मागच्या वर्षापासून बघतो आपण, त्यानंतर आता एक काकरवाल झाल्या, काही जुनी मैदानं तुमच्या आठवणीची ती आता नाही दिसत आपल्याला. मैदानाची काय नावं सांगाल जी आता मैदानं नाही आहेत?
जुना मैदान बोलतो मौसा होता एक, पण तिथं तर आम्ही हमेशा गुलाल घेणारच. पल्ला लांबचा होता ना, जरी मागं आलो तरी तो गाडी ब बच्चा गाडी काढणारच पुढं.
बरोबर आहे.
जास्त करून मौचाच मैदान, बाकी दुसरी आहेत जुनी नवीन.
बरोबर. आता खिरकालीच्या मैदानाचा काय अनुभव सांगाल तुम्ही?
खिरकालीचे मैदान पण बच्चा गुलाल सोडत नाही चांगला. आता मागच्या वेळेला पण आलतो ना, वासरावच गाडी चांगली गाडी मारली. आज पण आज आशिष आदेशाला दिला तर पण चांगली गाडी मारली आज पण.
बरोबर. आणि आता खांदी बदललाय का तोच खांदी पळतो?
दोन्ही खांदी पब्लिकनीच पलते, दोन्ही खांदी दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पब्लिकनेच पळतोय ना? बरोबर आहे. काही गाडा मालकांची आता चलबिचल चालू आहे, चारही खांदी बैल पळतात, पण त्यानंतर काही गाडा मालक पस्तावतात पण की आता आम्हाला तोच खांद पाहिजे होता, त्याच्यामुळे बैल पळायचा पण कमी होतं. काय तुम्हाला काय वाटतं याचा अनुभव?
नाही नाही, कसा बैल ज्याच्यात दम असला ना तो चारी खांदी पण पलतोय, पण एखादा बैल पब्लिकनी पळणार असला तर तो आतून थोडा कमी पळतो असं होतं.
बरोबर आहे.
पहिला हा बैल म्हणजे एकदम आतमधूनच पळत होता. तो सगळे मेहनत आमचा तो एक सुलतान बैल होता, त्याच्यामुळे तो पब्लिक पळायला लागला.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी तुम्ही त्याला पण घडवला.
हा, त्याला पब्लिकला घडवला, पहिला आतूनच पळत होता तो.
बरोबर. बरोबर. आता पुढचं कसं काय नियोजन असेल? आता मुंबई तर आता सुरुवात झालेली आहे खरी, मुंबई बिंजोरची, काय बोलाल?
कसं काय नियोजन असेल आता पुढचं आपला?
आता बघू, आपला घरचा वासरू पलते तर त्याला ट्रेन करायचा, त्याशी अशी नाही होईल तेव्हा आपण दुसरा बघू काहीतरी.
बरोबर. चला, तुम्हाला आजच्या या महत्त्वपूर्ण गुलाल होता जो लपून दिला होता आणि बॅनरवाला बघा, प्रत्येक बॅनरवर गाडी जमवतं, त्याची इच्छा असते की त्याचं गा गाडी व्हावा आणि एक चांगला बैल मिळावा त्याला, तर त्याला कुठेतरी आज बच्चांनी गुलाल मिळून दिला आणि तुमचा आधीचं पण पैरं झालेलं आहे.
हां हां,
तर तुम्हाला दोन्ही मार्ग गाडा मालकांना शुभेच्छा असतील पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.